माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी अकोला येथे सभा घेण्यात आली. या सभेला संजय राऊत यांच्यासह बाळासाहेब थोरातांनी देखील हजेरी लावली. भाषणासाठी बोलताना उभे राहताच अकोलेत सभेची तयारी कमी दिसते असं थोरात यावेळी म्हणाले.
13 तारखेला आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आणि त्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या इंडिया अलायन्सचे, महाविकास आघाडीचे, उद्धवजींच्या शिवसेनेचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करावं ही विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहे. खरं जे खासदार संजयजी राऊत येत आहेत आणि त्यांना मी सहज सांगितलं, खरं म्हणजे एवढी छोटी सभा पाहण्याची सवय त्यांना नाही, आज तयारी जरा कमी दिसते. तुमच्या अकोलेवाल्यांची सभा म्हणजे पटांगण भरून असते, तयारी तुमची कमी दिसते असं माझं मत आहे.
एकच दिवस मिळाला, एकच दिवस मिळाला, एकच दिवस मिळाला.
अचानक तुम्हाला सभा आली आणि तुम्ही ती घेतलेली आहे, बरं झालंय. परंतु त्यांना मी एक आणखी गोष्ट सांगितली खासदारांना, संजय राऊतजींना,
दुसरं साहेब,
की
तुमच्या भाषणात एकच मिनिट व्यत्यय आणतो. एकच दिवस मिळाला, परंतु या राज्यातला सरकारचा इथल्या प्रशासनावर प्रचंड दबाव आहे. निवडणुकीच्या परवानग्या काढण्यासाठी प्रचंड त्रास संपूर्ण जिल्ह्यातलं प्रशासन आपल्या लोकांना देतं, हे तुम्हाला जाणीव करून सांगतो.
ठीक आहे ना, त्यांची दुरुस्ती करू आपण, काही अडचण नाही, दुरुस्ती होईल त्यांच्यामध्ये.
रिक्षांच्या परवानग्या सुद्धा मिळत नाही.
वरपासून चालू आहे सगळी दुरुस्ती, तर शेवटी 4 तारखेला होणारच आहे. परंतु इथली तात्पुरती दुरुस्ती आता त्यांना सुद्धा अंदाज आला असेल, त्यामुळे काय एक सांगतो की माननीय खासदार संजय राऊत यांना काय सांगितलं मी की अकोला इथं तुम्हाला जर भाषण करायचंय ना, तुम्हाला काय वैचारिक भाषण करायचं असेल ते इथं करा म्हणलं. किती मोठे विचारवंत देशातले बसवले, त्यांच्या इतकं समजणारे लोक इथं आहेत, बरोबर का नाही? तुम्हाला माहित नाही, आता जर ठरवलं उद्या सकाळपर्यंत भाषण वाजवायचं तर अख्खी सभा वाजवू शकतात, इतके वक्ते सुद्धा इथे आहेत. आणि ही वस्तुस्थिती आहे. एक वैचारिक अशी एक जागृती असणारा हा तालुका आहे आणि योग्य वेळी अशा पद्धतीनं ते निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा खूप मोठी आहे. आणि मला तर यावेळेस खात्री आहे की खूप मोठा मताधिक्य जे द्यायचं त्याच्यामध्ये अकोला तालुका सुद्धा मोठं मताधिक्य आपल्याला मिळेल.